मंत्र्यांनी नाही म्हटलंय उपमुख्यमंत्री नाही म्हणत आहे त्यामुळं आता ही दरवाढ त्वरित मागे घेण्याचा आदेश काढावा नाही प्रश्नच नाही दोघांनी नाही म्हटल्यानंतर ती दरवाढ आत्ताच्या आता मागे घेतली पाहिजेत आणि मंत्र्यांनी तसे निर्देश दिले पाहिजेत आदेश काढले पाहिजेत की दरवाढ मी आम्ही केलेली नाही त्यांनी तर मान्यच केला आहे म्हणजे त्यांनी सरकार म्हणून जर दरवाढ केली नसेल तर मग करतो कोण कारण तिथे महामंडळा अध्यक्ष नाही किंवा अध्यक्ष असेल तर सरकारच्या परमिशनशिवाय ते करता येत नाही हे म्हणून मला स्पष्ट आमची भूमिका आहे की आता ती मंत्र्यांनी नाही म्हटलंय उपमुख्यमंत्री नाही म्हणत आहे त्यामुळं आता ही दरवाढ त्वरित मागे घेण्याचा आदेश काढावा आणि गरीबांच्या जी जीवनवाहिनी आहे सामान्य माणसाची मध्यमवर्गीय गरीब, गरीब मजूर कामगार का या सगळ्यांना दिला सगळं नेमकं या खात्याचं वालिक कोण आणि खातं कोण चालवतं उपमुख्यमंत्र्यांना माहीत नाही मंत्र्यांना भाडेवाढ माहीत नाही मग भाडेवाड केली कोणी आणि काय म्हणजे मला वाटतं की, की आ, ही सगळी खाते अधिकारी चालवतात आणि मंत्री घरी बसून आदेश करतात असा त्याचा अर्थ होतो काय म्हणजे हा सगळा सरकारमध्ये चाललेला मला वाटतं हा पोरखेळच आहे आणि ही गंमत जम्मत जी असते तशी गंमत जम्मत सरकारमध्ये चालली की काय असं आता वाटायला लागलं कुठल्याही प्रकारचं गांभीर्य नाही आणि जर हा निर्णय अधिकाऱ्याने घेतला असेल तर मग त्या अधिकाऱ्यावर कोण कारवाई करेल ते कारवाईसाठी पात्र नाहीत का मग मंत्री करणार का त्यांच्यावर कारवाई असे अनेक प्रश्न उपस्थित होती म्हणून मला वाटतं की आंगलट आलं की मी नाही म्हणायचं चा, चांगलं झालं की श्रेय घ्यायचं असे दुपट्टे भूमिकेतून हे सरकारचं एकूण कामकाज सुरू आहे असं माझं मत आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका